डिसेंबर दोन हजार नऊमध्ये गडकरी यांची भाजपचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. भाजपसाठी हा एक कठीण टप्पा मानला जात होता, कारण पक्षाला सलग दोन लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला होता आणि त्यांना जलद पुन पुनर्बांधणीची आवश्यकता होती. दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक गडकरी यांनी नागपूर विधानसभा मतदारसंघातून यशस्वीरित्या लढवली आणि विजयी झाले. त्यांनी काँग्रेस पक्षाचे उमेदवार विलास मुत्तेमवार यांचा दोन लाख पंच्याऐंशी हजार मतांनी पराभव केला आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाचे नाना पटोले यांचा दोन लाख सोळा हजार मतांनी पराभव करून त्यांची जागा कायम ठेवली. मार्च दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत त्यांना त्यांच्या गृह मतदारसंघ नागपूरमधून भाजपचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले. त्यांनी सलग तिसऱ्यांदा निर्णायक विजय मिळवला आणि त्यांच्या जवळच्या काँग्रेस प्रतिस्पर्ध्यांना एक लाख सदोतीस हजार सहाशे तीन मतांनी पराभूत केले. नितीन गडकरी यांनी भूषवलेली पदे: मंत्री महाराष्ट्र सरकार, अध्यक्ष पूर्ती ग्रुप ऑफ कंपनीज, अध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य, विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधान परिषद, महाराष्ट्र राज्याचे माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सदस्य. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र सरकारच्या विधान परिषदेवर निवडून आले. एकोणीसशे नव्वदमध्ये पुन्हा निवडून आले. एकोणीसशे शहाण्णवमध्ये पुन्हा निवडून आले आणि दोन हजार दोनमध्ये बिनविरोध निवडून आले. सत्तावीस मे एकोणीसशे पंच्याण्णव रोजी महाराष्ट्र सरकार मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून समावेश. महाराष्ट्र सरकारच्या खाजगीकरणासाठी व उच्च अधिकार समितीचे सदस्य. उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळ भारत, महाराष्ट्र सरकारच्या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री. अध्यक्ष खाण धोरण अंमलबजावणी समिती महाराष्ट्र सरकार, विरोधी पक्षनेते महाराष्ट्र विधान परिषद, अध्यक्ष राष्ट्रीय ग्रामीण रस्ते विकास समिती, भारत सरकारच्या पी डब्ल्यूच्या पुनर्वलोकन समितीचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अशी पदे गडकरी यांनी भूषवली आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.